नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलला, जिथे आपण माहिती घेतो संत्र्याच्या मृगबहार, आंबेबहार आणि हत्तीबहारची. आता हा जो बाग तुम्ही बघताय, ह्या बागेमध्ये माल पूर्ण हार्वेस्ट झालेला आहे. हार्वेस्टिंग मागच्या 15-20 दिवसाआधीच कंप्लीट झालेली आहे आणि इथे आता पुढील मृगबहाराचं नियोजनाचं आपण तुम्हाला माहिती देणार आहे नियोजनाची. तर इथे आपण काय करणार आहे, अशा प्रकारच्या बागेमध्ये, म्हणजे पुढील ज्यांच्याकडे अशा प्रकारची बाग आहे, हार्वेस्टिंग त्या टाईममध्ये झालेली आहे, तर यांना आपलं एकदा 19-19-19 आणि चिलेटेड फेरस 6% हे सोडून झालेलं आहे. आणि मागच्या 15 दिवसाआधी आपण फ्लोचं पाणी दिलं होतं. आता आपण फ्लोचं पाणी बंद केलं आहे याचं आणि ड्रिपनीच पाणी देणार आहे इथून पुढं. तर ड्रिपनी इथून पुढं आपण पुढच्या ह्या जमिनीच्या स्ट्रक्चरनुसार 15 ते 20 तारखेच्या दरम्यान आपण तानावर सोडण्याचा प्लॅन करतो. इथे हवामानानुसार बदल होईल त्याच्यामध्ये. तर आता याला 2 दिवसाआड 2 तास किंवा 2.5 तास पाणी आपण त्याला देणार आहे. म्हणजे खूप जास्त तानात जाऊ नये आणि झाडाला शॉकही बसू नये. पुढं हवामानात बदल जर झाला, टेम्परेचर खूप जास्त हेवी झालं, तर दिवसाआड पण इथे द्यावं लागेल पाणी. तास तेवढंच राहील, 2 तास. पण सध्या तरी पुढचे 10 दिवस क्लायमेट बघता, वातावरण ऊन बघता आपण याला 2 दिवसाआड 2 तास 2.5 तासच पाणी देणार आहे. आणि इथून पुढं आपण आता याला 13-40-13 आणि 052-34चं ड्रिपनी ॲप्लिकेशन करणार आहे. ड्रिपनी याला एकरी 6 ते 8 किलो 13-40-13 आणि त्याच्यानंतर एकरी 6 ते 8 किलो 052-34 आपण या बागेला देणार आहे. तर इथं तुम्ही अंतर जे आहे हे 14 बाय 14 अंतर आहे, तरी पण झाडं असे एकत्र झाले. तर याला ह्या बागेला तरी कटिंगची गरज नाही आहे, टॉप मारायची किंवा साईड टॉप मारायची गरज नाही आहे. वाळली काडी पण याच्यामध्ये जास्त नाही आहे, म्हणजे नाहीच आहे बिलकुल. आणि या बागेमध्ये आपण 50 टन माल हार्वेस्ट केला आहे. एक 600 झाडं आहेत, 600पैकी पूर्णच फुटले होते, एक 10-20 झाडं कमी जास्त फुटले होते, बाकी सगळ्या झाडाला ओव्हरलोड माल होता. हा व्हिडिओ तुम्ही मागे पाहू शकता, म्हणजे ह्या झाडांचा फळांचा व्हिडिओ पण बनवलेला आहे. एकदम ओव्हरलोड माल होता. ओव्हरलोड माल असूनसुद्धा झाडाची जे क्वालिटी तुम्हाला दिसते, पाल्याची संख्या, त्याच्यानंतर हिरवेपणा हा असा का आहे आणि असा एवढा माल ओव्हरलोड हार्वेस्ट झाल्यानंतरसुद्धा असा माल कसा राहतो, ह्याच्याबद्दल मी मागील व्हिडिओ बनवले आहे, तरी थोडक्यात तुम्हाला सांगतो की याच्यात आपल्याला माल लक्षात आला पाहिजे ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये किती माल आहे आणि किती माल हार्वेस्ट होऊ शकतो.
आणि त्याची सप्टेंबरपासूनच त्याची तयारी करावी लागते की याला न्यूट्रिशन किती लागेल, NPK असू द्या, मायक्रोट्रन असू द्या किंवा बाकीचे काही सप्लिमेंट, ते किती लागेल आणि किती प्रमाणात किती किती अंतराने लागेल याचा अंदाज तो सप्टेंबरमध्ये घ्यावा लागतो. तेव्हा कुठं आपण झाडाची जास्त झीज न होऊ देता माल हार्वेस्ट करू शकतो. नाहीतर होते काय, शेतकरी बांधवांना माल लक्षात येतो ऑक्टोबर नोव्हेंबरला, अरे भरपूर माल आहे, जेव्हा झाड बांधणीला येतात आणि मग तिथून शेतकरी याला किती खत देऊ आणि किती नाही असं करतात आणि ते खत काय लागू होत नाही. झाडाचं जे फळांचं जे वय असते ते वय त्या पिरियडमध्ये निघून जाते आणि मग त्याचा खताचा त्या फळांना काही उपयोग होत नाही. त्या अभावी फळाची साईज कमी राहणे आणि माल गळणे, झाड वीक होणे हे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. तर शेतकरी बांधवांना बरेच विचारतात की एवढा माल हार्वेस्ट होऊन एवढे हिरवे कसे झाडं? तर याची प्रॅक्टिस सुरू होते सप्टेंबर महिन्यापासून आणि पुढच्या वर्षाच्या मृगबारासाठी हे जे आपल्याला आता तुम्हाला जे मी मृगबाराचं हे सांगितलं, स्टोरेजसाठी आपण काय करणार आहे, ते हे तर आपलं एक बॅकअप आहे. जे 19-19 सोडले मागं, 13-40-13 052 सुद्धा सोडणार आहे, एखादा स्प्रे घेणार आहे, हे बॅकअप आहे. आजच्या कंडिशनला ह्या झाडाला काहीच नाही केलं तरीही हा जूनला 100% फुटणार बाग. काहीच नाही, फक्त पाणी देत गेलो, 13-40-13 नाही, 052 नाही, स्टोरेजचे स्प्रे नाही. याचं स्टोरेज आपण मागच्या डिसेंबरपासूनच करतोय. म्हणजे जो मागच्या 2024चा डिसेंबर महिना होता, डिसेंबर आणि जानेवारीमध्येच आपण जे स्टोरेजसाठी जे प्रयत्न केले, म्हणजे शेतकऱ्याला आपण ती वाटूच नाही दिलं की हे आपण पुढच्या वर्षी तयारी करतोय, जो फळ लागलं आहे त्याच्यासाठी आपण जे ट्रीटमेंट करतोय त्याच्यासाठी करतोय असं जाणून देऊन ते आपसुकच ते पुढच्या वर्षाच्या मृगबारासाठी स्टोरेज तयार झाले तेव्हापासून. आणि डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये जी नवती निघाली पानगळ होऊन, ती आता मॅच्युअर होऊन पुढच्या जूनला त्याचा 100% मृगबारात परिवर्तन होणार आहे. तर शेतकरी बांधवांना अचानक आत्ता आपण कितीही प्रयत्न केले, खूप जास्त प्रयत्न केले, खूप जास्त न्यूट्रिशन दिलं आणि म्हटलं की खूप खराब झालं झाडामध्ये मृगबार आला पाहिजे, तर तसं होत नाही. त्यामुळं शेतकरी बांधवांनी आता जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे किंवा नवीन नवीन कॉन्टॅक्ट करत आहे त्यांनी समजून घ्यावं की इथून पुढं आपण फक्त एक चांगला प्रयत्न करू शकतो मृगबार काढण्यासाठी, पण 100% बाग फुटेलच याची शाश्वती अशा बागामध्ये येते. आणि तो बाग त्या बागेचं नियोजन आपल्याला एक डिसेंबरपासूनच करावं लागते. डिसेंबरपासून जर स्टोरेज तयार करत गेलो तर झाडाची कंडिशन अशी राहते आणि पुढच्या वर्षी तो बाग जूनला 100 ना 101% फुटतोच. तर योगायोगाने आपल्याकडे शेतकरी पण इथे अवेलेबल आहे, ते पण सांगतील की यांनी यावर्षीचा खर्च, वॉटर सोल्युबल किती वेळा सोडले, फवारणी किती वेळा घेतली, कोळी ह्या रोगावर नियंत्रण कसं केलं, तर त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया. म्हणजे काय होईल की आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळेल.
तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिलं.
सचिन संपत निकरड.
बरं. राहणार सांडवा, मांडवे आणि जिल्हा अहिल्यानगर.
राहणार मांडवे. हां. हां.
बरोबर. तर आता आपण बऱ्यापैकी माहिती दिली मी शेतकऱ्यांना या बागेबद्दल, आपण काय केलं, माल किती निघाला, किती झाडं आहे. तर तुम्ही एकदा ते थोडंसं रिवाईज करा, म्हणजे आपल्या झाडांची संख्या सांगा.
मागच्या वर्षी बाग पूर्णपणे फेल गेलता, पण सरांच्या मार्गदर्शनाखाली यंदा 50 टन माल निघाला.
बरं,
एकदम म्हणजे 15 दिवसाला ड्रिपनं सोडण्यासाठी, फवारण्यासाठी, बुरशीनाशक, मिलीबग येऊ नये, कोळी येऊ नये यासाठी सरांनी वेळोवेळी योग्य मार्गदर्शन केले. त्यांनी ज्याप्रमाणे मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे आपण ती प्रोसिजर केली.
बरोबर
50 टन माल निघाला, भरपूर उत्पन्न. म्हणजे मागच्या वर्षी परिस्थिती अशी होती की झाडं काढून टाकावं काय अशी वेळ आलती, पण सरांच्या मार्गदर्शनाखाली एकदम एकदम झाडाची कंडिशन आत्ता पण एकदम व्यवस्थित कंडिशन आहे.
बरोबर.
15 दिवसाला बुरशी, कोळीला तर अख्खे 600 झाडामध्ये एक फळ सकट असं काळं दिसलं नाही.
काळा दिसला नाही आपल्याला.
हां.
म्हणजे आपण काय केलं की कोळी येण्याचं यावर्षी काय झालं, ऑगस्टपासून कोळी सुरू झाला. आपण कोळीला 3 स्प्रे घेतले.
बरोबर.
तर पहिलं ओमाइट सल्फर घेतलं. ते आधी पण तुम्हाला सांगितलं आहे की कोळीसाठी आपण काय काय प्रयत्न केले आहे. तर शेवटी आपण ओबेरॉनवर थांबलो.
बरोबर.
एक 2-3 स्प्रे घेतले, त्याचा फायदा आपल्याला झाला की कोळीचा प्रादुर्भाव आपल्याला बिलकुल दिसला नाही. नाही तर आपल्या शेजारी एक बाग सोडून जवळपास 80% कोळी <laughs> म्हणजे बागच कोळीचा झाला होता, लाल लाल फळ झाले ते सगळे.
80% कोळी.
तर हे तितकंच महत्त्वाचं आहे की वेळेत रोग ओळखणे. वेळेत रोग ओळखला ना तर नुकसानही होत नाही आणि खर्च कमी होतो. तुम्ही याला बेसल डोस एकदा भरला की दोनदा भरला?
एकदा.
एकदाच भरला आपण ऑगस्टमध्ये,
हा, शेणखत आधी आणि त्याच्यानंतर आपण बेसल ढोळे एकदा भरला.
एकदा ऑगस्ट, जुलै ऑगस्टमध्ये भरला.
हो.
त्याच्यानंतर आपण या वर्षात आता आपण थोडा उशीर झाला आहे, त्यामुळे आपण वॉटर सोल्युबलवर मॅनेज करतो आहे. पण जे आपण डिसेंबरपासून जे वॉटर सोल्युबल दिले, डिसेंबर जानेवारी, त्याचाच परिणाम आज जे हिरवेपणा आहे झाडामध्ये आणि आज काडी बनलेली आहे आपली, हीच काडी आपल्याला पुढच्या जूनला कामी येणार आहे. तर हे आपण प्रयत्न आधीच केले.
बरोबर.
बरेच शेतकरी काय करतात की आता खूप खतं द्यायचे, वॉटर सोल्युबल सोडू की खत बेसल.
नाही, ज्या वेळेस आपला बाग तोडायला सुरुवात झाली जानेवारीमध्ये, पहिल्या वेळेस आपण बाग तोडला, असं वाटलं माल किती निघतोय, पण त्या त्या पद्धतीने तो फुगत गेला.
हां हां, फुगत गेला परत माल,
आणि ते सरांनी एकदा तोडल्यानंतर परत दुसरं वॉटर सोल्युबल, परत वेगळं वॉटर सोल्युबल, असं करता करता आमचा भरपूर माल निघाला, समाधानकारक माल निघाला.
समाधानकारक माल निघाला. आणि जे आपलं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये संत्रा व्यतिरिक्त दुसरं पीक जर घेतलं तर त्याच्यामध्ये जो काम आहे, खूप जास्त काम आहे, उद्योग आहे, कांदा घ्या तुम्ही, दुसरं पीक कोणतंही घ्या, एवढा फायदा दुसऱ्या पिकातून होत नाही.
बरोबर आहे. नाही होत.
आणि याच्यामध्ये खूप रिस्क पण नाही आहे.
बरोबर आहे.
फक्त वेळेत जर आपण त्या गोष्टी ओळखल्या,
वेळेत वेळेत जर लेट झालं तर काही उपयोग होत नाही. 8 दिवस जरी लेट झालं एकदा ही झालं का काहीच उपयोग होत नाही.
उपयोग होत नाही.
शेजारी म्हणजे 80% कोळी होता. आपल्या बागामध्ये एक फळ चॅलेंज केलं तर मी एक फळ दाखवायचं अख्ख्या झाडामध्ये.
एक फळ नाही होतं,
पण सरांनी सांगितलं त्या पद्धतीने, सरांनी आज सांगितलं का उद्या प्रोसिजर चालू.
चालूच झाली पाहिजे, त्याच्यामध्ये चेंज नाही झाला पाहिजे असं. तर अशा प्रकारे जर आपण कार्य केलं वेळेत आणि योग्य सल्ल्याने योग्य काम केलं तरच तो फायदा प्रॉपर होतो, नाहीतर मग नुकसानही होतं आणि उत्पन्नही कमी होते.
बरोबर आहे.
तर शेतकरी बांधवांना तेच सांगायचं की निर्णय योग्य घ्या, वेळेवर घ्या आणि योग्य सल्ला घ्या.
बरोबर आहे. आणि सरांच्या मार्गदर्शनाला आम्ही समाधानकारक मार्गदर्शन आहे सरांचं. सर 15 दिवसाला व्हिजिट देतात, योग्य प्रकारे मार्गदर्शन करतात, सहकार्य शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे राहतं सरांचं.
सगळं विक्रीपर्यंत, हार्वेस्ट फुलं लागण्यापासून तर शेवटपर्यंत.
हो, बरोबर.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.